श्रीराम. आज आपण एक अत्यंत मौल्यवान पण बऱ्याचदा दुर्लक्षित राहिलेला विषय पाहणार आहोत, नामस्मरण, परमात्म्याकडे जाण्याचा राजमार्ग. सर्व साधनांमध्ये जर काही खरं आणि अंतिम साधन असेल तर ते नामस्मरण आहे. पण दुर्दैवाने आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही, कारण ते कळण्यासाठी भगवंताची कृपा लागते. जसं शरीरात हृदय मुख्य आणि बाकीचे अवयव गौण, तसंच परमार्थात नाम हे मुख्य साधन, बाकी सगळी साधनं गौण आहेत. नाम हे मंगलात मंगल आहे आणि अत्यंत पवित्र आहे. आपण ज्याच्या अधीन आहोत तो देव स्वतः नामाच्या अधीन आहे, हे ध्यानात ठेवा. योग साधना करताना जिथपर्यंत योग आहे तिथपर्यंत समाधान असतं, पण नामस्मरणाच्या अनुसंधानात मात्र अखंड समाधान असतं. योग हे नामाला पोषक आहे, पण नाम हे योगाच्या पलीकडे आहे. योगात नाम येत नाही, पण नामात योग आपोआप येतो. तेज दिसणं, नाद ऐकू येणं, प्रकाश अनुभवणं हे सर्व स्टेशन्स आहेत. नाम ही जलद गाडी आहे जी थेट परमेश्वराच्या मुक्कामी पोहोचवते. नाम केवळ तोंडापुरतं घेणं नव्हे, ते मनाने, श्रद्धेने आणि पूर्ण समर्पणाने घेतलं पाहिजे. तूकाराम महाराजांची जी अवस्था झाली, जिथे नामाचं अनुसंधान इतकं प्रबळ झालं की त्यांना आपलीच आठवण राहिली नाही. ते काही आपण नक्कल करून करायचं नाही, ते भगवंताच्या कृपेनेच घडतं. जसं गाडी उतारायला लागते आणि सगळ्या वेगाच्या मर्यादा पार करते, तसंच भगवंताचं नाम एकदा गतीला लागलं की ते आपली मर्यादा ओलांडतं. एक सुंदर उदाहरण आहे. चार माणसांना एकच रोग होतो, पण वैद्याने त्यांची औषधं वेगवेगळ्या माध्यमात दिली. गरीबाला तुळशीमध्ये, मध्यमाला मधात, श्रीमंताला केशरात आणि अतिश्रीमंताला कस्तुरीत. औषध तेच, फक्त पद्धती वेगळी. तसंच नाम हे औषध आहे, पण तुम्ही जसा तसं ते घ्या. कोणी तोंडाने घ्या, कोणी भावनेनं घ्या, कोणी वृत्ती सांभाळून घ्या, पण घ्याच. कारण नामाशिवाय जगात दुसरं काहीही सत्य नाही. नामात एकच गोष्ट आहे, तो म्हणजे आनंद. तो अनुभवण्यासाठी विशेष पात्रता नको, फक्त नाम हेच माझं सर्वस्व आहे ही श्रद्धा हवी. चला तर मग या राजमार्गावर निघूया, जिथे न ताप आहे न थकवा, फक्त भगवंताच्या संग आणि त्यांचं नाम. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.